या ठिकाणी आगमन झालेलं आहे. विनंती करतो की त्यांनी खुर्चीवर स्थानापन्न होऊन घ्यायचं आहे. या ठिकाणी इंद्रावती हॉस्पिटलमध्ये आयोजित केले गेलेलं आहे. घ्यायचं आहे. आज वाढदिवसानिमित्त माननीय विजयजी चौगुले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त इंद्रावती हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर या ठिकाणी भव्य आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलं गेलेलं आहे.
एक कुटुंब प्रमुखाचा वाढदिवस गेल्या 4 वर्ष सातत्याने या प्रांगणामध्ये आरोग्याच्या संबंधित निगडीत असलेला हा शिबिराचा कार्यक्रम सातत्यानं होतो. मी प्रथमतः या रुग्णालयाच्या सर्व सर्वांचा मनापासून आभार आणि कृतज्ञता व्यक्त करतो की एक समाजाचा एक धागा होणं गरजेचं असतं, जो धागा
उपनेते श्री विजयजी चौगुले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व इंद्रावती परिवारातर्फे आणि माझ्या परिवारातर्फे खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
दिवस खरोखरच एक चांगला दिवस आहे अशा रीतीने की विजयजींचा आज वाढदिवस आहे. विजय नाव चित्रपटामध्ये फार फेमस आहे. आपला अमिताभ बच्चनला विजयच म्हणतात ते चित्रपटामध्ये, तसा आपला अमिताभ बच्चनच आहे या भागातला. कारण आता जर मी ऐकलं ते त्यावेळेला खरोखरच या सर्व परिस्थितीमध्ये नवी मुंबईमध्ये ऑक्सिजनची प्रचंड कमतरता होती. इस्पितळांमध्ये रेमडेसिवीर आणि टोसिलिझुमॅब हे मिळत नव्हतं. त्यावेळेला विजय चौगुले साहेब रात्री अपरात्री फोन करायचे शिंदे साहेबांना की बाबा, माझ्याकडे एवढे एवढे पेशंट आहेत साहेब, काय करून जीव वाचवण्याकरता रेमडेसिवीर आणि टोसिलिझुमॅब पाहिजे. त्यावेळेला ब्लॅक चाललेलं होतं, सगळ्यांना कल्पना आहे या दोन्ही औषधांचं. पण या विजयमुळे तुम्हाला मी सांगतो की शिंदे साहेबांनी आपल्या या भागामध्ये, नवी मुंबईमध्ये जेवढी टोसिलिझुमॅब आणि रेमडेसिवीर आवश्यकता होती, ते चौगुले साहेबांमुळे आपल्या सर्व पेशंटला त्यांनी आग्रहपूर्वक आणि दिवसा वगैरे 7 वाजेपर्यंत नाही, रात्री 2 वाजता यांचा फोन आलेला आहे मला. आणि मी म्हटलं, साहेबांना तुम्ही फोन करा, साहेब सांगतील, ताबडतोब ही व्यवस्था होईल. पनवेलहून गाडी निघाली होती, ऑक्सिजनचा टँकर. साहेबांनी सांगितलं, असं असं इथे पेशंट आहे, इथे पण ऑक्सिजनची प्रचंड आवश्यकता आहे. शिंदे साहेबांनी ताबडतोब विजयजींची मागणी मान्य केली आणि इकडे ऑक्सिजनचा पुरवठा झाला, हे यांना माहिती आहे. असा वेळोप्रसंगी लोकांना उपयोगी पडणारा आणि गोरगरिबांचा खरा कैवारी असणारे विजय चौगुले यांचा वाढदिवस आहे. मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. मी तर त्यांना गेले 40 वर्षापासून ओळखतोय आणि खरा कार्यकर्ता शिवसेनेचा कसा असावा तर ते विजय चौगुलेकडे बघितल्यावरती कळतं. ते आपल्या ह्याचे डायरेक्टर पण होते, सिडकोचे डायरेक्टर होते प्रकाश परांजपे साहेबांच्या बरोबर, बरोबर ना? तेव्हापासून मी त्यांना ओळखतो आहे आणि हाडाचा कार्यकर्ता, गोरगरिबांच्या अडचणीला धावून येणारा. आणि ही शाळा, तुमच्याकडची जी शाळा आहे ती शाळा पण मी खूप वर्षापासून बघतोय. शेकडो हजारो विद्यार्थी तिथे शिकतायत, त्यांची पण सोय उत्तम रीतीने या ठिकाणी केलेली आहे. त्याबद्दल पण मी विजयजींना खूप खूप धन्यवाद देतो. प्राणी मात्रांवर आणि मनुष्यांवर प्रेम करणारा असे विजय चौगुले आहेत. मी त्यांना या वाढदिवसाच्या प्रसंगी खूप खूप आशीर्वादच देतो, कारण त्यांच्यापेक्षा मी खूप वयाने मोठा आहे. फक्त 80 वर्ष माझं वय आहे, त्यामुळे मी त्यांना आशीर्वाद निश्चितच देऊ शकतो. आणि धर्मवीर दिघे साहेबांच्या ते ज्यांना आशीर्वाद असतो त्यांच्या आयुष्यामध्ये कधीही अकल्याण होत नाही. त्यांना सदैव भरभरून त्यांच्या मनोकामना गोरगरिबांच्या सेवेसाठी पूर्ण व्हाव्यात अशी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना व्यक्त करतो. आणि आपले नरेशजी म्हस्के आता या ठिकाणी खासदारच आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे पण हे अडचणीच्या पाठपुरावा करत असतात नरेशजी म्हस्केंकडे, खासदारांकडे. त्याबद्दल मी सुद्धा चौगुले साहेबांना या ठिकाणी या भागातल्या लोकांच्या समस्या मांडण्याकरता नेहमी जे पाठपुरावा करतात त्याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि एकनाथ शिंदे साहेबांचे तर ते खूप जवळचेच आहेत, रात्री अपरात्री धावून जाणारा कार्यकर्ता म्हणून विजय चौगुलेंची ओळख आहे. आपण सर्व कार्यकर्ते या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्याकरता मोठ्या संख्येने उपस्थित आहात, त्यामुळे त्यांच्यावरचं प्रेम तुम्ही सगळ्यांनी व्यक्त केलेलं आहे. आणि आज या ठिकाणी सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे की आरोग्य शिबिरामध्ये रक्त तपासणी, डोळे तपासणी वगैरे तर खूप होते, परंतु एन्जिओग्राफी आणि एन्जिओप्लास्टी हे सुद्धा होत आहे. आपल्याला कल्पना नसेल की एन्जिओग्राफी आणि एन्जिओप्लास्टीला खरोखरच आपल्याकडे जेव्हा प्रसंग येतो ना तेव्हा कळतं की किती खर्च आहे. नुसती एन्जिओग्राफी करायची असेल तर 12 ते 15 हजार रुपये खर्च येतो आणि जर एन्जिओप्लास्टी करायची असेल, एक जरी स्टेंट टाकायचा असेल तरी 1.75 ते 2 लाख रुपये खर्च येतात. पण इथे विजय चौगुलेंच्या आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या पुढाकाराने या वाढदिवसानिमित्त हे सर्व विनामूल्य होणार आहे. खरोखर परमेश्वराच्या पण तुम्हाला खूप खूप आशीर्वाद मिळतील आणि अशीच गोरगरिबांची सेवा करण्याकरता तुम्ही सतत पुढे राहत जात राहा. आणि तुमच्याबरोबर तर आता मम्मीच आहे आमचा यंग मॅन, त्यामुळे तो पण तुमचा हातभार लावतोय तुम्हाला आणि सर्व कार्यकर्ते आहेत. मी सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि विजय चौगुले साहेबांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा आणि आई जगदंबेचा आशीर्वाद तुम्हाला सतत मिळत राहो अशी भावना व्यक्त करतो आणि रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
केक या ठिकाणी कटिंग केला जातोय. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Saheb, happy birthday to you.
हे खरं पाहिलं तर हे गेले सतत हे चौथं वर्ष आहे. मी दरवर्षी मी वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी आणि वेळ आली तर ओपन हार्ट सर्जरी सुद्धा आम्ही करून देत होतो. आणि या ठिकाणी सर्वच गोष्टी मेडिकलच्या दृष्टिकोनातून या 8 दिवसात ज्या ज्या गोष्टी लोकांना उद्भवत असतील, काय प्रॉब्लेम्स, निगेटिव्ह प्रॉब्लेम्स त्यांच्या चेकिंगमध्ये आले की त्यांची सर्व मदत करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. हे बघा, नागरिकांमध्ये मिळून मिसळून आपण लोकांमध्ये कामं केले आणि लोकांच्या बाळासाहेबांनी जे आम्हाला शिकवून दिले 80% समाजकारण आणि 20% राजकारण, आणि त्याच माध्यमातून आता ही वर्ष आता एकनाथ शिंदे साहेबांनी, जो आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी हे वर्ष पूर्ण आरोग्याशी निगडीत कामं करायला सांगितलंय. तर ते हे दरवर्षी तर असतो, पण या वर्षी आम्ही जास्तीत जास्त एक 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 करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. तर ते आम्ही तो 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 प्रयत्न आम्ही चालवलेला आहे. नाही, अद्ययावत असं वृद्धाश्रम उभा करण्याचा माझा संकल्प चाललेला आहे. ममिता आणि मी कायमस्वरूपी त्याच्यावरती आमचा अभ्यास चाललेला आहे की अद्ययावत असं वृद्धाश्रम उभा करायचं की त्याच्यामध्ये मेडिकलच्या तिथेच हॉस्पिटल, त्या वृद्धाश्रमामध्ये डॉक्टर्स असतील, त्या वृद्धाश्रमामध्ये अद्ययावत असं किचन असेल, ते म्हणजे ज्या गोष्टी वृद्धाश्रमामध्ये लोकांना वेगळ्या पद्धतीने भेटतात, म्हणजे वृद्धाश्रम काही लोक पैशासाठी चालवतात, तर हे वृद्धाश्रम आम्ही समाजसेवेसाठी आम्ही चालवणार आहोत. आणि याच्यासाठी आम्ही जागा निवडतोय. आम्ही कर्जत वगैरे असे, कर्जत, खोपोली असं म्हणजे वृद्धांना असे मोकळी हवा भेटावी. सिटीमध्ये वृद्धाश्रम घेऊन काय त्याचा उपयोग काय होणार नाही. मोकळी हवा, संध्याकाळी मोकळ्या वातावरणामध्ये त्यांना फिरायला भेटायला पाहिजे. काही वृद्धाश्रमांना जर काही करता आलं तिथं तर बाबा झाडांची सेवा, याची सेवा, प्राण्यांची सेवा, अशा पद्धतीने त्या ठिकाणी सर्वच तिथं आम्ही अशा पद्धतीने हे करतोय की तिथं डेअरी आपली असेल तर वृद्धाश्रमामध्ये काही पीक आपण असं काढू की ते जेणेकरून ते वृद्ध लोकांना तिथेच पौष्टिक भाजीपाला वगैरे ते तिथल्या तिथं भेटेल. अशा पद्धतीची आम्ही प्लॅनिंग करतोय आणि ती प्लॅनिंग आम्ही या वर्षभरामध्ये आम्ही ती पूर्णपणे आणून पुढच्या वर्षी ते त्या पद्धतीने असेल. तुम्ही सर्वजण पुढच्या वाढदिवसाला वृद्धाश्रमाच्या एक म्हणजे तुम्हाला सर्वांना मी त्या ठिकाणी घेऊन जाईन असं माझा संपूर्ण संकल्प चालू आहे. आणि खरोखरच त्या गोष्टींसाठी आपण करणार आहोत. माणसाने शेवटी आयुष्यात सरते सरती आपण काय कमवलं ते याच्याकडे लक्ष माझं नाही, काय लोकांसाठी केलं हे माझ्यासाठी लक्ष. आज मी एज्युकेशन फील्डमध्ये असेल, आज मी मेडिकल फील्डमध्ये असेल, अशा वेगवेगळ्या फील्डमध्ये ज्यावेळेस आम्ही बिझनेसचा विषय सोडून द्या, पण ह्या ज्या फील्डमध्ये आम्ही ज्यावेळेस काम करतोय तर त्यावेळेस आमचा प्रत्येक झोपडपट्टीतल्या लोकांशी निगडीत आमचा संबंध येतो, सर्वसामान्य जनतेशी निगडीत आमचा संबंध येतो. या सर्व गोष्टी केल्या. प्रत्येक झोपडपट्टीमध्ये आरोग्यदायी योजना, आयुष्यमान योजना, हे सर्व आम्ही असे कार्ड वितरित करून आम्ही सर्वांना देण्याचा माझा संकल्प असतो. आणि हे वाढदिवस वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यापेक्षा असा लोकांमध्ये साजरा केला तर त्याचा आनंद फार वेगळा मिळतो. त्या विद्यार्थ्यांसाठी तर मी कायमस्वरूपी विद्यार्थ्यांच्या बरोबर असतो. झोपडपट्टीतल्या माझ्या शाळा आहेत, शाळेत आता आजच मला माझ्या माहितीप्रमाणे प्रबोधन विद्यालयाचे जवळपास 450 विद्यार्थी आज छावा बघायला आहेत. उद्याला संजीवनी विद्यालयाचे विद्यार्थी असतील. असे वेगवेगळ्या पद्धतीने विद्यार्थ्यांना एक आपला वाढदिवस आहे तर विद्यार्थ्यांनी पण तो आनंदामध्ये साजरा करायला पाहिजे. म्हणून आज कोपरखैरण्याचं थिएटर अवेलेबल ठेवलेलं आहे. तर विद्यार्थ्यांना A to Z विद्यार्थ्यांना छावा पिक्चर दाखवला पाहिजे का आपले संभाजी महाराज काय होते. आज या मुलांना फक्त आज इतिहास पण एवढा खोलवर जाऊन त्यांना पाहता येत नाही, बघता येत नाही, पण पिक्चरच्या माध्यमातून त्यांना तो बघता येईल. शिवाजी महाराजांचं नाव हे ऐकून असतात, पण ते संभाजी महाराजांचं नाव ऐकून आहे, शिवाजी महाराजांचा प्रताप सर्व गोष्टी ऐकून आहेत. त्यांनी स्वराज्य स्थापन केले, हे केले, पण संभाजी महाराजांनी काय केलं? संभाजी महाराजांनी धर्म सांभाळला. हे सुद्धा त्यांना तिथपर्यंत लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, विद्यार्थ्यांच्या मनामनामध्ये पोहोचणं गरजेचं आहे. म्हणून आता विद्यार्थ्यांसाठी पण तो एक संकल्प चालू आहे की सर्व विद्यार्थी गेल्यावर आनंदामध्ये असतात. तुम्हाला तर आश्चर्य वाटेल, माझी इल्टनपाड्यामध्ये स्लम मध्ये शाळा आहे. 31 वर्ष झाला मी त्या ठिकाणी केक कापतो. आज काल पण मी त्या ठिकाणी काय 12 तारखेला वेळ नसतो म्हणून काल पण त्या ठिकाणी केक मी नित्यक्रम ठेवलेला आहे की त्या वेळेला म्हणजे काही नव्हतं, आज तिथं त्या शाळेला ग्रँड आहे, आज त्याचा मला सार्थ अभिमान वाटतो.